इगतपुरी तालुक्यातील मुंढेगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या टांगा शर्यती पाहणं एका शौकीनाला चांगलंच महागात पडलंय. मुंढेगाव येथील टांगा शर्यतीत बाजूला उभे राहून शर्यत पाहणारे शौकीन व्यक्तीच्या अंगावर टांगा आल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. यामध्ये पोपट कचरू मुंजे वयवर्ष बावन्न, राहणार सारूळ, तालुका जिल्हा नाशिक असं ठार झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. मुंजे हे सारूळ परिसरामध्ये सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर होते. सायंकाळी पाच वाजता मुंढेगाव येथील प्रसिद्ध टांगा शर्यत पाहण्यासाठी ते आले. बाजूला उभे राहून शर्यत पाहत असताना भरधाव वेगात आलेला टांगा अचानक त्यांच्या अंगावर आला. यावेळी त्यांच्या डोक्यावर व उजव्या कानावर जबर मार लागून त्यांचा मृत्यू झालाय. सारूळचे सरपंच मोहन लक्ष्मण डगळे यांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल धुमसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार श्रीकांत दोंदे यांनी सुरू केलाय. पोपट मुंजे यांच्या आकस्मिक झालेल्या निधनाबद्दल परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. Star twenty four fast न्यूजसाठी विशाल रोकडे, इगतपुरी.